हा व्हिडिओ लोणावळ्यामधला आहे मित्रांनो. लोणावळ्यामध्ये आपल्या ड्रायव्हर बांधवाला इतकं बेकार मारले ना की विचाराच्या बाहेर. तर का बरं मारलं माहितीये का? रस्त्याच्या बाजूला गाडी लावली म्हणून. हा, आता रस्त्यावरती गाडी लावली म्हणून एवढं मारता? हा, ऍक्च्युली त्याचं कारण दुसरंच असेल, त्यांच्या डोक्यात बाहेरचे ड्रायव्हर असतील. अरे तुम्हाला जर लोणावळ्यामध्ये जर बाहेरचे ड्रायव्हर नकोय ना, मोठा बॅनर लावा लोणावळ्याच्या एंट्री पाशीच, त्याच्यावर लिहा बाहेरच्या ड्रायव्हरला अलाउड नाही, येणार नाही आम्ही. एवढं मारत असता का? काही लिमिट असतं यार. अक्षरशः त्या ड्रायव्हरचं डोकं धरून गाडीला आपटलं, त्याची गाडी पूर्ण काच फोडून टाकले. गरीब ड्रायव्हरला मारलं. तुम तुम्हाला पण लोकांची इथं जावं लागतं, हा पण विचार करायला पाहिजे. मान्य आहे, त्याच्यावर कंप्लेंट वगैरे झाली, पोलिसांनी कारवाई केली. कारवाई करून नाही चालत. अशा गुंड भाईगिरी करणाऱ्या लोकांची ना दिंड काढायला पाहिजे, दिंड, ते पण गुडघ्यावर चालत. या ड्रायव्हरला न्याय मिळाला पाहिजे. आणि मी रिक्वेस्ट करतो माननीय मुख्यमंत्री साहेबांना, कोणी येतं चाकूचा धाक दाखवून पैसे लुटून घेऊन जातं, कोणी ट्रक ड्रायव्हरला मारतं, कोणी बस ड्रायव्हरला मारतं. कुठं पण ड्रायव्हरवरती अन्याय होतो. एम एच बाहेरचा पाहिलं की लगेच ड्रायव्हरवरती भाईगिरी करतील, चोऱ्या माऱ्या करतील, मारतील, लूटमार करतील. अरे काय चाललंय काय? हा, कुठंतरी महाराष्ट्राच्या ड्रायव्हरला न्याय मिळाला पाहिजे. खूप मोठा अत्याचार होतो ड्रायव्हरवरती. हा, काहीतरी नवीन कायदा बनवा, ड्रायव्हरला न्याय मिळणार असा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मंत्री साहेबांपर्यंत पोहोचल आणि कुठंतरी आपल्या ड्रायव्हरला चांगला न्याय मिळेल. नुसतं कंप्लेंट करून काही नाही, दिंड काढली पाहिजे, सगळ्या ड्रायव्हरांनी जाब विचारला पाहिजे.